नमस्कार दर्शको, Newsmarathi चोवीसमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या शेतकरी संघाच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. येत्या एकवीस जानेवारी रोजी शेतकरी संघासाठी मतदान होत आहे. राजर्षी शाहू शेतकरी विकास आघाडीच्या वतीनं ही निवडणूक लढवली जात आहे. माझ्यासोबत आहेत अ, या संघाचे सभासद. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांची भूमिका काय असणार आहे. तुमचं नाव काय?
ठीक आहे, माझं नाव नेताजी कृष्णा मोरे.
आता तुम्ही संघाचे सभासद किती वर्ष झालाय?
सभासद गेली पंचवीस वर्षे मी सभासद असून संस्था गटातही माझं मतदान तीन चार आहे आणि त्याशिवाय व्यक्तिगत मध्ये माझं नाव आहे.
हां. आता संघाची निवडणूक आहे, एकवीस तारखेला मतदान आहे, काय सांगाल?
नाही, संघाचे एकवीस तारखेला जे मतदान आहे, वास्तवात सर्व नेत्यांनी त्याचा निर्णय घेतला होता, कॉमन पॅनेल करूया आणि बिनविरोध करूया.
हम्म.
संघाची परिस्थिती अत्यंत गंभीर आहे हे सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे. असा असताना सगळ्या नेत्यांनी निर्णय घेतला होता, पण काही लोकांच्या ह्याच्यामुळं दोन पॅनेल करावे लागले. आता ते का पॅनेल पूर्ण नाही आहे. आता जे पॅनेल आहे हे सर्व पक्षीय असल्यामुळं हे सर्व पक्षीय सगळी जी मंडळी आहेत यांची सगळ्या सीटा येणार. आमचं चिन्ह आहे विमान. विमानावरच सर्व लोकांनी मतदान करतील, कारण सुज्ञ मतदान आहे आणि आता परिस्थिती अत्यंत बिकटीची असल्यामुळं सर्व लोक हे सर्व पक्षीय मतदान करतील याची अशी माझी खात्री आहे.
तर आपण या ठिकाणी पाहिलं की आमचं मतदान हे विमानालाच असणार आहे, अशा प्रकारची भूमिका येथील सभासदांनी घेतली आहे. News Marathi चोवीससाठी कॅमेरामॅन प्रेम चौगलेसह असित बनगे, kolhapur.